आमची नुकसानी झाली आहे. शासनानं आमचं पाहा पाहिजे बा इकडं. पंचवीस तीस पोते आमचे खताचे याचे होते ते चालल्या गेले दोन दिवस झाले सारखा पाणी चालू आहे मुसळधार.
दो दिन से पाणी चालू
आमची शेती व्हायला गेली. आता येऊन पाहायचं आमचे पहिले आम्ही बोलून राहिलो, तुम्हाला भरोसा नाही तर मग येऊन पाहा पाहिजे खासदार आमदार साहेब आहे ना.
हे पा हे पाटेबा लोकांनी याचा सर्वे करायला पाहिजे थोडाफार.
हां
तर हे आम्हाला काहीतरी शासनात
ते याच्यामध्ये पीक काय म्हणजे अं, सोयाबीन टाकलं होतं का?
सोयाबीन काही पेरलं काही पेरणं झाल्या.
सोयाबीन टाकले होतं हे अर्धी वाहून गेली सगळं पाणीच पाणी आहे हे सगळं आमचे बंधारे हे सगळे फुटले नद्या वाहल्या पाईप वाहले
पायप गेले वाहून पंचवीस तीस स्प्रिंकलरचे
अच्छा.
दोन दिवस सारखं पाणी चालू होता पाणी काय आता वावराने दो- दोन दोन पुरुष पाणी होतं आमच्या
सर
हो का?
हा सगळं वाहून गेलं आमचं पहा पाहिजे आता शासनानं आमच्याकडं इथं येऊन खासदार आमदार साहेबांना का बा खरंच नुकसान आहे का तुम्ही तुमच्या डोळ्याने येऊन पहा.
अच्छा.
आम्ही काय बोलत असेल तर आमच्या नद्या बी फुटल्या.
हे त्याचे अधिकारी लोक हे शेत सर्वे करणारे समजा या लोक
हं, आता आधी काय लोकांनी येऊन पहा पाहिजे आमची नुकसान आहे. आता पेरेल बी चालल्या गेलं आणि सगळं त्याच्यात हे दगडण मग सगळ्या फुसकन येऊन बसलं.
आता काहीतरी अपेक्षा करावं त्यानं बी समजा आम्हाला काहीतरी त्याच्याकडून सरकारकडून अपेक्षा आहे बुवा.
हां हो, आम्हाला भेटावं म्हणून.
हो, नुकसान भरपाई.
येऊन पहा बा, आम्ही काय खोटं बोलत आता तुम्ही येऊन पहा, शासनाचे माणसं येऊन पहा इथं. पांडेबा तहसीलदार हे साहेबांनी येऊन पहा ना आमची नुकसानी तर पहा एकदा येऊन. आम्ही काय बोलत असो खोटं आता तुमच्या समोर आम्ही धाडून राहिलो बा, हे हेडू काढून करून धाडून राहिलो. आमची शेतीचे पाय एकदा हाल कसे झाले तर.
अहो, शेती म्हणून राहिलीच नाही.
हा.
शेती म्हणजे राहिलीच नाही हे सारं खाडो गोटा तयार झाला.
अंजली.